Rail Roko आंदोलन करण्यापूर्वीच Ravikant Tupkar यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यामुळे स्वाभिमानीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. तुपकरांच्या अटकेविरोधात आंदोलन करण्यात आलं. पहाटे Malkapur मध्ये स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी Rail Roko केला. तुपकरांच्या पत्नीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी यावेळी तुपकरांच्या पत्नीसह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. सोयाबीन आणि कापसाला दरवाढ, पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी Ravikant Tupkar यांनी यावेळी केली.
माझा कुठलाही गुन्हा नसताना, मी कुठलाही गुन्हा केलेला नसताना मला पोलिसांनी अटक केली. शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करत आहे. सोयाबीन कापसाला भाव मागणं, पीक विमा मागणं, नुकसान भरपाई मागणं, येलो मोझॅकची मदत मागणं हा जर गुन्हा असेल तर असे हजारो गुन्हे करायला मी तयार आहे. शेतकऱ्यांसाठी वेळ प्रसंगी माझी फासावर सुद्धा जायची तयारी आहे.